श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा आहे. भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. आज दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी इंदौर, मध्य प्रदेश येथील साई भक्त जुगल किशोर जयस्वाल व सौ पूजा जुगल जयस्वाल यांनी साईचरणी 200 ग्रॅम सोने व 47 ग्रॅम चांदी इतक्या वजनाचा आकर्षक नक्षीकाम केलेला सुवर्ण मुकुट अर्पण केला असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी दिली आहे. या मुकुटाची किंमत 14,20,800 रुपये असून हा सुंदर नक्षीकाम असलेला सुवर्ण मुकुट साईबाबांच्या चरणी अर्पण करून श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. त्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी देणगीदार साई भक्तांचा शाल व श्री साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार केलाय. यावेळी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके उपस्थित होते.
मेरा नाम जुगल जायसवाल है, इंदौर का रहने वाला हूँ. रोड प्रोडक्ट बनाने का काम है मेरा और साईं बाबा के यहाँ पे पिछले 10 वर्षों से मैं आ रहा हूँ. मुझे एक मेरा मित्र लेके आया था और उस समय मेरा कारोबार बहुत ही निम्न स्तर का था. यहाँ आने के बाद इतनी उन्नति हुई कि कारोबार 100 गुना बढ़ा और मन को शांति मिली, जो कमियाँ थी सभी पूर्ण हुई. इसलिए साईं बाबा के हम बहुत पुराने भक्त हैं और साईं बाबा के कृपा से उनका दिया हुआ जो हम उनको ही अर्पण ये मुकुट कर रहे हैं.
इंदोर शहर, मध्य प्रदेशमधील साई भक्त श्री जुगल किशोर जयस्वाल आणि पूजा जुगल जयस्वाल यांनी आज श्री साईबाबांच्या चरणी सोन्याचा मुकुट अर्पण केलेला आहे, ज्याची किंमत जवळपास 14,20,000 रुपये आहे. त्याचं सोन्याचं वजन 200 ग्रॅम आणि चांदीचं वजन 47 ग्रॅम आहे. त्यांना साई संस्थानला आणि श्री साईबाबांना अर्पण केलेल्या हा मुकुट आम्ही स्वीकारलेला आहे आणि या दाम्पत्याचं खूप खूप आभार.
धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.